गडहिंग्लजमध्ये नव्यानं रुजू झालेल्या प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी हर्षवर्धन बी जे यांनी एक मे पासून शहरात हेल्मेट सक्ती केली होती. मात्र हेल्मेट सक्तीला गडहिंग्लज नगरवासियांचा तीव्र विरोध असल्याची बातमी बी न्यूजनं नुकतीच प्रसारित केली होती. दरम्यान या वृत्ताची दखल घेऊन आणि नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन गडहिंग्लज शहरात हेल्मेट सक्तीचा निर्णय हर्षवर्धन बी जे यांनी मागे घेतलाय. मात्र गडहिंग्लज शहराच्या बाहेर राष्ट्रीय महामार्गावर हेल्मेट न घालणाऱ्या व्यक्तींवर कारवाई केली जाणार आहे. गडहिंग्लज शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी हर्षवर्धन बी जे यांनी गडहिंग्लज शहरात हेल्मेट सक्ती लागू केली होती. मात्र या निर्णयाला गडहिंग्लजकरांनी तीव्र विरोध दर्शवला होता. तसंच नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन बी न्यूजनं बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचनेनुसार सात मे पर्यंत ही कारवाई थांबवण्यात आली होती. मंगळवारी मतदान प्रक्रिया झाल्यानंतर गडहिंग्लज शहरामध्ये हेल्मेट न घालणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कारवाई सुरू करण्यात आली. मात्र नागरिकांची गैरसोय आणि नागरिकांचा तीव्र विरोध लक्षात घेऊन प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी हर्षवर्धन बी जे यांनी गडहिंग्लज शहरातील हेल्मेट सक्ती मागे घेतली आहे. मात्र गडहिंग्लज शहराबाहेर संकेश्वर ते बांदा या राष्ट्रीय महामार्गावर हेल्मेट सक्ती कायम असून शहराबाहेर आणि महामार्गावर हेल्मेट न घालणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याचा इशारा हर्षवर्धन यांनी दिलाय.